मेळाव्याच्या माध्यमातून महिलांनी संदीप शेळके यांच्याकडे मांडल्या व्यथा. महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगानं आतापर्यंत चाळीस हजार महिलांना दीडशे कोटींचं कर्ज वाटप. बुलढाणा लोकसभेच्या अनुषंगानं राजर्षी शाहू परिवाराचे संदीप शेळके यांनी आपल्या उमेदवारीचे रणसिंग फुंकले. ते लोकसभा मतदारसंघात परिवर्तन रथयात्रा करत करत आहेत. रथयात्रेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. नुकताच खामगाव येथील गुरुद्वारा सभागृहात झालेल्या महिला मेळाव्यामध्ये महिलांनी आपल्या व्यथा संदीप शेळके यांच्या पुढे मांडल्या. संदीप शेळके यांनी आतापर्यंत चाळीस हजार महिलांना दीडशे कोटीचं कर्ज वाटप करून त्यांना व्यवसायाच्या माध्यमातून सक्षम करण्याचा प्रयत्न केलाय. तर यापुढे देखील बचत गटाच्या माध्यमातून महिलांचा आर्थिक विकास साधण्याचा त्यांचा ध्यास असल्यास त्यांनी बोलून दाखवलंय. केंद्र आणि राज्य सरकारनं देखील महिला आणि मुलींच्या बाबतीत योजनेची केवळ घोषणा न करता त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं देखील यावेळी संदीप शेळके म्हणाले आहेत. News twenty four Satpuda करिता अमर तायडे, संपादक, बुलढाणा.
मेळाव्याला उपस्थित होत्या. काय नेमके आपण महिलांशी हितगुज केलेला आहे, काय नेमक्या प्रमुख समस्या वाटतात, काय धोरणं सरकारकडून आखली जाणं गरजेचे आहे?
अ, मी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून सातत्यानं महिला मेळावे जिल्हाभरात घेतो आहे. आम्ही आजपर्यंत एकशे पन्नास कोटी रुपयांचं वाटप जिल्ह्यातील चाळीस हजार महिलांना केलेलं आहे. मला असं वाटतं की फक्त अ, ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत, अनेक योजना चांगल्या आहेत, पण त्या खऱ्या अर्थानं महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. फक्त आर्थिक सक्षमीकरण होणार नाही. मी ज्या भूमिका मांडल्या की महिला सुरक्षा हेल्पलाईन असली पाहिजे, अ, या ठिकाणी अ, महिलांसाठी स्मार्ट कार्ड दिलं पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आमच्या माता भगिनींसाठी, माझ्या तरुण बहिणींसाठी अ, मोफत असलं पाहिजे. मला वाटतं की सरकारनं फक्त अर्थसंकल्पात तरतुदी न करता ज्या खराच अ, ग्रामीण भागातील महिलांना ज्या योजना चांगल्या पद्धतीनं राबवता येतील आणि त्यांच्या हिताच्या असतील ते काम केलं पाहिजे.